shree swami samrth. नमस्कार मंडळी. सुमन नावाची एक स्वामी भक्त स्त्री गरोदर असताना स्वामींचा आशीर्वाद घ्यायला आपल्या नवऱ्या विष्णू बरोबर येते. स्वामी म्हणतात, तुला संतती मिळेल, पण जे काही होणार ते सहन करण्याची तयारी ठेव. सुमनला स्वामी वचन खरं होणार ही खात्री होती, पण तयारी ठेव या ताकिदीने तिचा थरकाप सुटतो. ती या गोष्टीमुळे फार चिंतेत राहायची. सुमनचा भाऊ शिवा जेव्हा स्वामी दर्शनाला येतो तेव्हा स्वामी त्याला धान्याचे खाली पोते देतात. शिवा त्याला स्वामींचा आशीर्वाद म्हणून घेतो. सुमन एकदा विहिरीतून पाणी आणताना चिंतेत असल्यामुळे घसरून पडते. वैद्यबुवा गर्भस्थ शिशूचं निधन झालं असं निदान करतात आणि सुमन कधीही आई होणार नाही असं पण सांगतात. हे ऐकून सुमन फार खचून जाते. इकडे शिवाच्या शेतात जोरदार पाऊस पडल्याने पीक खराब होते. शिवाचे सर्व स्वप्न धुळीत मिळतात. त्याच्यावर देशोधडी वर जायची वेळ येते. इकडे सुमन आत्महत्या करायला नदीवर जाते, पण अंतर्यामी स्वामी बाळप्पांना वेळेवर पाठवून तिला वाचवतात. स्वामी आणि बाळप्पामध्ये संवाद होतो. स्वामी म्हणतात, बाळ्या, अरे आमचे भक्त असले तरी सत्कर्माने त्यांना प्राप्त झालेले प्रारब्ध त्यांना भोगावेच लागते. बाळप्पा, स्वामी यावर काही उपाय नाही का? स्वामी म्हणतात, अरे एकदा पापाच्या विपरीत प्रारब्धात बदल झाल्यावर त्या प्रारब्धात भोगल्याशिवाय पर्याय नाही. सद्गुरू त्या भोगाला मागे पुढे करू शकतात, पण ते प्रारब्ध भोगावेच लागतात. असे म्हणून आम्ही नामस्मरणाला एवढे महत्त्व देतो. मनुष्याच्या हातून कळत नकळत परिस्थितीवश होऊन पाप घडत राहतात आणि त्याचं परिवर्तन विपरीत प्रारब्धात न व्हावे म्हणून ईश्वरी भक्ती करायची असते. लोग कहते हैं कि भगवान के यहाँ न्याय में देर है. अरे भगवान सबको समय देता है अपने पाप नष्ट करने का. कंस, रावण, हिरण्यकश्यप सबको दिया, फिर भी वो नहीं माने, तब उनका संहार किया. बाळप्पा, स्वामी, मग अशा विपरीत प्रारब्धात मनुष्याने काय करावे? स्वामी, अरे जेव्हा सोसाट्याचे वारे सुटते तेव्हा मनुष्य काय करतो? आपली पांघरलेली घोंगडी घट्ट धरतो. पण जेव्हा दुःखाचे वारे सुटते तेव्हा ईश्वराची कास सोडतो. म्हणून मी देवाचे एवढे करतो, पण माझ्यावर हे संकट का आले? बाळ्या, पण तो एक विसरतो की देवाची भक्ती त्यांनी आत्तापर्यंत केली, ती जर केली नसती तर आणखीन भयान संकट आले असते. तिकडे शेत वाहल्यामुळे शिवा पण खचलेला असतो. त्यांची पत्नी त्यांचं सांत्वन करते, पण त्यांच्या मनात विचार येतो की स्वामींनी धान्याचं खाली पोते देऊन आपल्याला एक खूण केली होती. पण तो खंबीर होऊन उठतो आणि आपलं आयुष्य पुन्हा उभं करायला निघतो. स्वामी त्याला सांगतात की जसा तू खंबीर होऊन सावरलास तसाच तुझ्या बहिणीला पण व्हायला हवे. तिला जाऊन सांग, काहीतरी बोध कर. पण तिथे सुमन वेड्यासारखी वागत असते आणि वेडेपणाच्या भरात ती गळफास लावायला जाते. पण योगायोगाने शिवा आणि विष्णू तेथे येऊन तिला अडवतात. तितक्यात स्वामी तिथे प्रकट होतात. सुमन, स्वामी म्हणतात, मरण सोपं नसतं आणि मरण जीवाच्या हाती नसतं. अरे जर देवाने ठरवलेली वेळ नसती तर काहीही केलं तर सुटका होणार नाही. मरण आपल्या ठरलेल्या वेळीच येणार. अरे आपल्या सासू, नवरा आणि भावाचा विचार कर. तुझ्या या पावलामुळे त्यांना काय वाटले असते? सुमन म्हणते, स्वामी, संतती नसल्यामुळे जे दुःख होतं त्याचं काय करू? तितक्यात शारदा म्हणजे शिवाची बायको आपल्या नंदेला बाळ देते आणि म्हणते, शारदा, हे माझं बाळ घे, याला तू आपल्या मुलासारखे वाढव, याची तुला जास्त गरज आहे. मला काय, मला दुसरं अपत्य होईल. स्वामी वचनाप्रमाणे सुमनला संतती प्राप्त होते. सुमन सावरते आणि आनंदाने पुढच्या आयुष्याची सुरुवात करते. खरंच स्वामी तात्पर्य असं की नंबर 1, स्वामीवर विश्वास असणे महत्त्वाचे. नंबर 2, प्रारब्ध हे भोगावेच लागतात. नंबर 3, स्वामी प्रारब्ध भोगाला पुढे मागे करू शकतात. नंबर 4, भक्ती सेवा महत्त्वाची. नंबर 5, नामस्मरण महत्त्वाचे. नंबर 6, आपल्या भक्तीमुळे येणारे दुःख संकटे जितक्या भयानक पद्धतीने येऊ शकतात ती येत नाहीत. आपण हे विसरता कामा नये. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.